नमस्कार, अ, मी ज्योती देशपांडे. आठ मार्चला मला सकाळी रक्ताची उलटी झाली आणि त्याच्यानंतर मला पुण्यातल्याच एका नामांकित हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे त्यांनी सगळ्या टेस्ट केल्या आणि दोन दिवसांनी आम्हाला सांगितलं की अ, ह्यांचं लिव्हर पूर्ण खराब झालेलं आहे आणि याच्यावरती ट्रान्सप्लांट हा एक उपचार आहे, तर तुम्ही आता एक काही त्यांनी अमाऊंट सांगितली आम्हाला ती भरून ते तुम्ही लिव्हर बुक करू शकता आणि जेव्हा तुमचे हे येईल तेव्हा ते तुम्ही बदलू शकता, पण आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही की हा किती दिवस जगू शकतील वगैरे.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग थोडंसं आम्ही घाबरलो आणि मग नंतर त्यांनी परत एक सांगितलं की तुमची स्प्लीनही खराब झाली आहे, तर ती स्प्लीन तुम्हाला काढावी लागेल.
हो. अच्छा.
तर स्प्लीन काढली तर मात्र तुमच्या हातात काही मोजके दिवसच हाती राहतील. तर त्याच्यानंतर मग आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांनी सरांकडनं औषध घेतली होती, तर त्यांनी आम्हाला हे दिलं की तुम्ही एकदा तिथे जाऊन बघा.
अच्छा.
कारण त्याच्यानंतर त्या सगळ्या एवढ्या मोठ्या ह्याच्यातनं गेल्यानंतर मी तर जगण्याची उमेदच सोडली की नाही आता आपल्याला त्यांनी जेवढे दिवस दिले त्याच्यापेक्षा थोडेसे कमीच आपले असणार आहे. पण एक आशेचा किरण म्हणून आम्ही खरं सरांकडे गेलो आणि ते म्हणतात ना की डॉक्टरचा हात लागल्यानंतर निम्म दुखणं पळून जातं, तसं माझ्या बाबतीत ते अगदी जिवंत उदाहरण आहे.
बरोबर.
की कोल्हापूरला आले, कोल्हापूरला.
कोल्हापूरला आलेलो मला वाटतं पहिल्या वेळा आपण.
आणि सरांनी माझी सगळी हिस्ट्री चेक केली आणि पहिल्या भेटीतच त्यांनी मला सांगितलं की मी तुमचा आजार पूर्ण बरा करू शकतो. आणि खरं तर तिथूनच मी कोल्हापूरवरून येताना म्हणजे जाताना मी जेवढी हे होते की नाही आता आपल्याला नाही हे काहीतरी शेवटचा एक उपाय म्हणून आपण जातो, पण येताना मात्र मी खूप हे ऊर्जात होते की आपल्याला आता जगायचंय आणि सर आपल्याला जगवणार आहे.
जगायचंय. वा, ती उमेद तुम्हाला तिथून मिळाली.
आणि हे फक्त माझं चार महिन्यातच माझा आता सगळे रिपोर्ट नॉर्मल आले.
वा, क्या बात है.
की जे एच बी ए वन सी माझं ज्यावेळेस ऍडमिट झाले त्यावेळेस अकरा पॉईंट सात होतं आणि आज मी डायबेटीस मुक्त आहे.
चालेल.
वा.